किती प्रकारचे नरक आहे विचारलं राजा परीक्षिताने शुकदेवांना, किती प्रकारचे नरक आहे? अठ्ठावीस प्रकारचे नरक आहे. भूगोल खगोलाचं ज्ञान हे रोहुगंध राजा हा कपिल मुनींच्या सत्संगाला निघाला होता, तो थांबून गेला आणि त्यावेळेला जडभरताने त्यांना भूगोल खगोलाचं ज्ञान दिलं. नरकाविषयी राजा परीक्षिताने विचारलं, किती नरक आहे? अनेको नरक, कुंभीपाक, मिमिश्री. नरकाचं वर्णन सुरू केलं, पण हळूच शुकदेव महाराज म्हणतात, राजन जिथे जायचं नाही तिथला पत्ता विचारू नये. एक व्यक्ती उभा होता चौकशी रेल्वे काउंटरवर आणि म्हणू लागला, का हो ही ट्रेन कुठे जाते? म्हणे दिल्ली. ती ट्रेन कुठे जाते? म्हणे चेन्नई. ती ट्रेन कुठे जाते? म्हणे बंगलोर. ती ट्रेन कुठे जाते? म्हणे ती ती जाते कोलकाता. तुला कुठे जायचंय हे सांग. ही ती कुठे जाते आणि ती कुठे जाते ते नको विचारू. इतक्या वेळचं डोकं खाते, ही ट्रेन कुठे जाते नागपूर, ती ट्रेन कुठे जाते नेवासा, अरे तुला जायचं कुठे आहे? त्यावेळेला यांनी उत्तर दिलं, कुठंच जायचं नाही, उगच विचारत होतो, उगच. बाबा रे जायचं नाही तर विचारायची गरज नाही, नरकामध्ये जायचं नाहीये त्यामुळे विचारू नकोस. पण नरकामध्ये जाणारा जीव वैकुंठाचा अधिकारी कसा होतो याचं उदाहरण तुला सांगतो, ऐक. ब्राह्मण एक कर्म शुद्ध पद्धतीने करत आहे, त्रिकाल संध्या करणारे, नित्य सदाचरण करणारे, यज्ञ आदीमध्ये व्यस्त असलेले अजामिळ एकदा वैश्येला आपल्या प्रियकराबरोबर गमन करताना पाहतात आणि हे ज्यावेळेला वैश्येचा ते सुख पाहतात, एक विचार बदलतो, एक विचार, एक विचार. मनामध्ये विचार आला की मी काय यज्ञ करत बसलो, मी काय जप अनुष्ठान तप करत बसलो, खरं सुख तर इथं आहे, भोग भोगण्यात आहे. पंच इंद्रियांपासून निर्माण होणाऱ्या सुखांमध्ये भोगांमध्ये खरं काही आहे. अजामिळाचं जीवन बदललं त्या दिवसापासून अजामिळ देखील वैश्यागामी झाले, ते भोग भोगू लागले. भोगणारा भोग कधी रोगी होऊन जातो हे कळत नाही. भोगी जीवन नष्ट केलं महाराज, संपूर्ण जीवन संपत आलं. अंत तो गत्वा काय झालं की एक दिवस ज्या वैश्यागामी झालेले हे अजामिळ, त्याच्या दारावरती काही संत आले. ते म्हणू लागले, तुम्ही इथून जाबा, कारण तुम्ही जर का इथे राहाल आणि माझे पती जर का वापस येतील तर ते मला दंड देतील. म्हणे आम्ही जातो, पण काही खायला असेल तर द्या. खाऊ घातलं, द्वारावरती आलेल्या संतांची सेवा केली आणि मग हळूच ते संत जाता जाता म्हणतात की आम्ही जातोय खरं, पण एक विनंती आहे, आणि ती विनंती अशी आहे की तुम्हाला झालेल्या मुलाचं नाव यानंतर तुम्ही नारायण ठेवा.
मुलगा झाला, त्याचं नाव नारायण ठेवले गेलं. शेवटी आयुष्यभर कधीही न सत्कर्म केलेल्या अजामिळाला ज्या वेळेला शेवटी मुलाला आवाज द्यायला म्हणलं नारायण, मृत्यू आला. देवदूत पण आले, यमदूत पण आले. देवदूतांनी यमदूत असे सरळ केले ना, चांगली सुताई केली, सरळच केले. म्हणे नाही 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 नाही, फक्त आणि फक्त याची वैकुंठाकडे गती होणार का? अहो नामाभास आहे हा. शेवटी याने मुलाला आवाज द्यायला नारायण म्हटलंय, देवाला आवाज द्यायला नाही. म्हणे काही का होईना नारायण म्हटलं ना पुरेसं आहे. लोक म्हणतात अजामिळ उपाख्यानाचं महत्व काय, आपल्या मुलाचं नाव नारायण ठेवा असं काही है ना, आपल्या मुला मुलींचे नाव देवाच्या नावावरून ठेवा असं काही है ना. लोक आपल्या मुला मुलींचे नाव देवाच्या नावावरून ठेवते आणि दिवसभर त्याला शिवे देत राहते. फक्त एवढं नाही आहे, आपल्या मुलाचे नाव खरंच चिंटू पिंटू बबलू मिम काय ते रिंकू असं काही ठेवू नका, हे बरोबरच आहे. पण मात्र याचं अजून एक मुख्य कारण हे की दारावर आलेल्या संतांना जेवू घातलं, पता नाही की स्वरूप में नारायण मिल जाए. दारावर आलेले कोणते संत कोणते देव आहे काय सांगता येतं. एकदा एक पुजारी मरायला टेकला, पूर आला मरायला टेकला, पण तो वाट पाहत बसला, देव येईल तर वाचेल, देव येईल तर वाचेल. त्याने शिवलिंगाला अगदी पक्क पकडून ठेवलं. एक जण दोरी टाकून आलं, अरे चल मी तुला वाचवायला आलो आहे. म्हणे नाही नाही नाही, देव येईल, देव येईल. एक जण पोहत आलं, अरे चल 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 मी तुला वाचवायला आलो आहे. म्हणे नाही नाही, देव येईल. एक जण एरोप्लेन घेऊन आला आणि दोरी टाकली, अरे आता तर चल. म्हणे नाही, देव येईल. शेवटी मरतो, देवा घरी जातो, देव देवाला भांडायला लागतो, का रे किती निष्ठुर आहे रे, हा किती कपटीस, किती निष्ठुर आहे, तुझी वाट पाहिली मी आणि तू आला नाही शेवटपर्यंत, मी मेलो तरी तू आला नाही. देव म्हणे एकदा नाही तीन वेळा आलो, तू मला ओळखू शकला नाही, त्याला मी काय करू तू सांग. देवाला ओळखता तर आलं पाहिजे ना, देवाला ओळखण्याचा दृष्टी तर प्राप्त झाली पाहिजे. ती दिव्य दृष्टी भगवंताने अर्जुनाला दिली आहे, ती आपल्याला प्राप्त हो आणि सर्वभूत हिते सर्वभूतांमध्ये विराजमान देवाचा परिचय आपल्याला हो. मूर्तीमध्ये देवाचं दर्शन होणं सामान्य दर्शन आहे, स्वप्नामध्ये देवाचं दर्शन होणं सुंदर दर्शन आहे, पण सर्वांमध्ये त्या भगवंताचं दर्शन होणं विशेष दर्शन आहे. म्हणून नारायण नामाचा उल्लेख केल्यानंतर, नारायण नाम गाव गायल्यानंतर उद्धार झाला. ते आपण म्हणतो ना, घेता नाम विठोबाचे.